चौक येथील धावरी नदीच्या पात्रात दोन सख्खे चुलत भावंडे बुडाली. Gavchi Khabar Newsने या दुःखात घटनेचा घेतलेला वृत्तांत. चौक मोरबे धरणाची उपनदी असलेल्या धावरी नदीत दोन चिमुरड्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून संपूर्ण जांभिवली गावात दुःखाची सावट पसरली आहे. मंगळवारी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास कुमारी आराध्या संजय गावडे व वयवर्ष 5 व आरव विजय गावडे वयवर्ष 5 या दोन सख्या चुलत भावा बहिणीचा धावरी नदीत बुडून मृत्यू झालाय. हे दोघे सकाळी आपली आई काकी हिच्याबरोबर नेहमीप्रमाणे नदीवर कपडे धुण्यास गेले होते. आई काकी कपडे धुत असताना या दोघांनी पाण्यात अंघोळ केली. कपडे धुवून झाल्यावर आई आणि काकी सोबत दोघेही घरी चिंबुर्डे घरी आले. काही वेळांनी ते घरी किंवा शेजारी अथवा कुठे खेळत नसल्याचे दिसल्यावर शोध सुरू झाला. त्यावेळी त्यांची शोध मोहीम सुरू असताना ते दोघेही पुन्हा नदीवर गेले ना ही शंका आल्याने नदीवर जाऊन पाहणी केली असता कुमारी आराध्या ही पाण्यावर तरंगताना दिसली. लागलीच आरवचा शोध पाण्यात घेतला असता तो पाण्यात चिखलात अडकल्याचे निदर्शनास आले. दोघांनाही चौक येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. ही दुर्दैवी घटना समजताच परिसरातील नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थ यांच्यात हळहळ व्यक्त होत होती. दोघेही निरागस बालकांचा मृत्यू झाल्याने घरातीलच नव्हे तर संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले होते. ही नदी अतिशय खोल आहे. नदीच्या दोन्ही बाजूला उतार असून सर्व भाग खडकाळ आहे. मात्र या खोलगट भागाने या चिमुरड्यांचा जीव घेतला. याबाबत खालापूर पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, चौकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.